सुप्रीम कोर्टानं घालून दिलेल्या 20 फुटांच्या मर्यादेचं उल्लंघन करत मुंबई ठाण्यात मनसे आणि गोविंदा पथकांनी थरांचा थरार अनुभवला. त्यामुळे एकट्या ठाण्यात नियम तोडणाऱ्या 16 गोविंदा पथकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. ठाण्यात मनसेनं आयोजित केलेल्या दहीहंडीत जयजवान पथकानं 9 थर लावले. त्यामुळे पोलिसांनी दहीहंडी आयोजक अविनाश जाधव आणि जयजवान पथकांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. तिकडे चेंबूरमध्ये मनसेचे नेते कर्णबाळा दुनबळे यांच्या दहीहंडीतही नियमांची पायमल्ली झाली. तर नौपाड्यात 40 फुटांवर नियमभंग हंडी उभारून मनसेनं निषेध केला.
न्यायनिवाड्याचा जर उल्लंघन होत असेल, जर सर्वोच्च न्यायालयाने जो काही निर्णय दिला असेल त्याचं पालन तंतोतंत पालन होत नसेल तर ते कंटेम्प्ट ऑफ सुप्रीम कोर्ट हे गृहीत धरलं जाऊ शकतं आणि सुप्रीम कोर्ट सुओ मोटो या संदर्भात प्रोसिडिंग इनिशिएट करू शकतं.
आम्ही पहिले सुद्धा हे सांगितलेलं, आजही आमच्या स्टँडमध्ये काही बदल नाहीये. आम्ही म्हटलं होतं की याच्या अनुषंगाने जे काय कायदेशीर लढाई उत्पन्न होईल ती कायदेशीर लढाई लढायला आम्ही तयार आहोत आणि आम्ही कोर्टामध्ये कायदेशीर लढाई लढू. सर्वोच्च न्यायालयावर आमचा संपूर्ण विश्वास आहे आणि जी लढाई लढायची ती आम्ही कोर्टात लढू.
मला पोलिसांची नोटीस आलेली आहे. मी 20 थरांचं जे उल्लंघन, 20 फुटाचं जे उल्लंघन केलेलं आहे त्याच्यासाठी मला ही नोटीस आता स्टेजवर पोलिसांनी दिलेली आहे. आणि यामध्ये काय लिहिलेलं आहे? 20 फुटाचं तुम्हाला जी आधी नोटीस दिली होती त्यानंतरही तुम्ही 20 फुटाचं उल्लंघन केलं हे त्यांनी म्हटलं. त्याच्या पुढे जास्त काही नाही आहे. माझ्या साहेबांवर 92 केसेस आहेत, माझ्यावर एकाने काय फरक पडतोय?
काही नाही, हरकत नाही, पण हा लढा लास्टपर्यंत चालू राहणार आहे. हे वैयक्तिक जय जय लढत नाही, तर याच्या मागे पुरा महाराष्ट्रातले मंडळ आहेत, सपोर्टर्स आहेत. जेव्हा ही शक्ती एकवटेल तेव्हा मला असं वाटत नाही की कुठे हे नॉन बेलेबल हे होईल, बेल नाही होणार, बेल होईलच. आणि सर्व गोविंदा पाठीशी असल्या कारणाने मी बिनधास्त आहे.
एसीमध्ये बसून बोलायला काय जातं, गुन्हे तर कार्यकर्त्यांवर दाखल होतात, अशा शब्दात भाजपचे आमदार राम कदम यांनी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेंवर निशाणा साधलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर राम कदम यांनी नियमांचं पालन करत दहीहंडीचा उत्सव साजरा केलाय. यापूर्वी राम कदम यांची सर्वात मोठी दहीहंडी असायची, यंदा मात्र त्यांनी 20 फुटांची हंडी फोडून कोर्टाच्या निर्णयाचा आदर केलाय. भाजप खासदार किरीट सोमय्या यांच्यासोबत त्यांनी दहीहंडी फोडण्याचा आनंद लुटला.
कंडिशनमध्ये बसून वक्तव्य करणं आणि कार्यकर्त्यांच्या भावना चिथावणं, नंतर केसेस कोणावर होणार आहे? तो त्या बिचाऱ्या कार्यकर्त्यांवर होणार. तुरुंगात कोण जाईल? ते बिचारे रस्त्यावरचे कार्यकर्ते जातील. तर त्याच्यामुळे एसीत बसून बोलण्यापेक्षा एकदा रस्त्यावर उभं राहून स्वतः चढावं ना वरच्या थरावर. कुणी अडवलं? वरच्या थरावर चढा, केस झाल्यावर बघा आतमध्ये गेल्यावर कसं वाटतं ते.
सर्वोच्च न्यायालयानं यंदा 20 फुटांपेक्षा जास्त उंच हंडी उभारण्यास नकार दिल्यानंतर यंदा जखमी गोविंदाच्या संख्येतही लक्षणीय घट झाली आहे. मुंबईत आतापर्यंत 71 गोविंदा जखमी झाले, त्यापैकी 60 जणांना किरकोळ मार लागलाय. त्यांच्यावर मुंबईतल्या KEM आणि नायर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. काही गोविंदांना प्राथमिक उपचार करून घरी सोडून देण्यात आलंय. थरांची स्पर्धा कमी झाल्यामुळे यंदा गोविंदा जखमी होण्याचं प्रमाण बरंच घटलंय, ही विशेष बाब आहे. गेल्या वर्षी हीच संख्या 350 पेक्षा अधिक होती. तिकडे पुण्यातही मोठ्या थाटामाटात दहीहंडीचा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सैराटची टीम या दहीहंडी उत्सवात सहभागी झाली. आर्ची फेम रिंकू राजगुरू आणि परशा फेम आकाश ठोसरसह सैराट चित्रपटातील कलाकार उपस्थित होते. आर्ची आणि परशाला पाहण्यासाठी तुफान गर्दी झाली. वारजेतल्या चंद्रकांत चौधरी यांच्या चिदानंद प्रतिष्ठानच्या वतीनं या हंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आर्ची आणि परशानं सैराटच्या गाण्यावर ठेकाही धरला. दहीहंडीच्या निमित्ताने आर्ची, परशा आणि सैराटची टीम पिंपरीच्या भोसरीमध्ये दाखल झाली. सगळ्या महाराष्ट्राला झिंगाट करणारी सैराटची टीम आल्यामुळे दहीहंडीचा उत्साह आणखी वाढला. मात्र चाहत्यांचा उत्साह सांभाळण्यात कार्यकर्त्यांच्या नाकी नऊ आले. प्रेक्षकांना आवरता आवरता त्या सगळ्यांची धांदल उडाली आणि म्हणूनच मंडळाच्या कार्यकर्त्यांनी चक्क चाहत्यांना लाथाबुक्क्यांनी चोप दिला. यावेळी काही चाहत्यांमध्ये झटापट देखील झाली. आमदार महेश लांडगेही यावेळी मंचावर उपस्थित होते. अवघ्या 15 मिनिटातच सैराटच्या टीमनं निरोप घेतल्यानं चाहते काहीसे नाराज झाले. जे होऊ नये म्हणून थरांवर आणि वयावर न्यायालयातर्फे निर्बंध घालण्यात आले, तेच नेमकं उल्हासनगरमध्ये घडलंय. राधेश्याम गोविंदा पथकाचा अवघ्या 13 वर्षांचा गोविंदा गंभीर जखमी झालाय. 6व्या थरावर असताना त्याचा तोल गेला आणि तो खाली कोसळला. उल्हासनगरमधील लाल चक्कीत हा प्रकार घडलाय. कल्याण इथल्या फोर्टिस हॉस्पिटलमध्ये त्याला दाखल करण्यात आलंय. सध्या ICU मध्ये त्याच्यावर उपचार सुरू आहेत. सुजल गडापकर असं या मुलाचं नाव आहे. दरम्यान या हंडीचा प्रायोजक शिवसेनेची युवा सेना असल्यानं मुलाचा उपचाराचा खर्च शिवसेना करणार आहे. शनी शिंगणापूरमध्ये पहिल्यांदाच महिलांनी दहीहंडी फोडली. उच्च न्यायालयाच्या नियमांमध्येच राहून दहीहंडी सोहळा पार पडला. जिथं महिलांना शनीच्या चौथऱ्यावरील प्रवेशासाठी झगडावं लागतं, तिथेच महिलांनी मोठ्या उत्साहात दहीहंडी साजरी केली. गुजरातचं गोरखनाथ महिला गोविंदा पथक गेल्या 20 वर्षांपासून दहीहंडी सोहळा साजरा करत आहे. मात्र यावर्षी पहिल्यांदाच शनी शिंगणापुरात महिलांनी दहीहंडी फोडली. तर दुसरीकडे या दहीहंडीत 80 वर्षांचा गोविंदाही पाहायला मिळाला. त्यामुळे एकंदरीतच शनी शिंगणापुरात मोठ्या जल्लोषात गोकुळाष्टमीचा सण पार पडला.
तिकडे जळगावमध्ये दरवर्षीप्रमाणे भव्य दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र 20 फुटांची सक्ती असल्यानं कोणतंही मंडळ दहीहंडी फोडायला तयार नव्हतं. शेवटी आयोजकांमार्फत उपस्थित जनतेला दहीहंडी फोडण्याचं आवाहन करण्यात आलं. मात्र कोणीही पुढाकार घेत नसल्यानं आयोजकांना चांगलाच मनस्ताप झाला. अखेर 20 फुटांच्या खाली दहीहंडी आणल्यानंतरच श्रीराम मंडळानं दहीहंडी फोडली. या कार्यक्रमाला राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन उपस्थित होते. दहीहंडीची उंची 20 फुटांपेक्षा कमी असल्याची खात्री करूनच आपण दहीहंडीच्या शुभारंभाला आल्याचं महाजन म्हणाले. ग्रामीण महाराष्ट्राच्या विकासासाठी सरकार, उद्योगपती आणि कलाकारांनी केलेल्या युतीची ही बातमी आहे. कारण CSR म्हणजेच सोशल कॉर्पोरेट रिस्पॉन्सिबिलिटीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या 1000 गावांचा कायापालट करण्यात येणार आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली दिग्गज उद्योगपतींची एक बैठक पार पडली. या बैठकीत रतन टाटा, आनंद महिंद्रा आणि अमिताभ बच्चन यांच्यासह प्रमुख मंडळी उपस्थित होती. गावांचा कायापालट करण्यासाठी विशेष समितीची स्थापना करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. CSRच्या माध्यमातून कायापालट करण्यात येणाऱ्या गावांमध्ये 50% गावांची निवड सरकारकडून करण्यात येणार आहे. यात आदिवासी गावांचा प्रामुख्याने समावेश करण्यात येईल. अमिताभ बच्चन हे या योजनेचे ब्रँड अँबॅसेडर असतील.
असतील, त्यांचे नॉलेज असेल, त्यांच्याकडे जी टेक्नॉलॉजी असेल, या सगळ्या गोष्टी एकत्रित आणून त्या माध्यमातून 1000 विलेजेसमध्ये ट्रान्सफॉर्मेशन असं कसं करता येईल आणि जर मॉडेल कसं तयार करता येईल या संदर्भात एक विचार यामध्ये झाला.
And so the Tata Trusts are very proud to be a part of this and a partner with you. And I believe this is going to transform Maharashtra's hinterland in a manner that is far greater than we could have imagined.
If my face and if my voice can make the people aware of what the Chief Minister has initiated, and if it can be converted into his vision, I will be most happy person. Thank you.
कांद्याचा प्रश्न सोडवण्यामध्ये सरकारनं केलेला विलंब शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त करणार असल्याची टीका शरद पवार यांनी केली आहे. ते पुण्यात बोलत होते. कांद्याच्या बाबतीत इतकी वाईट परिस्थिती कधी नव्हती. मात्र 15 दिवसांपूर्वी गडकरींसोबत एक महत्त्वाची बैठक झाली. त्यात नाफेडमार्फत कांदा खरेदी करण्याचा निर्णय झाला, पण अद्याप राज्य सरकारकडून केंद्राकडे प्रस्तावच पाठवला गेला नाहीये. त्यामुळे राज्य सरकार कांद्याच्या प्रश्नाबद्दल किती गंभीर आहे हे समोर आल्याचंही पवारांनी म्हटलंय. सरकारनं केंद्राकडे लवकरात लवकर पाठपुरावा अन्यथा करावा, नाहीतर ही परिस्थिती आणखी हाताबाहेर जाईल असंही शरद पवारांनी म्हटलंय.
तर केंद्रीय मंत्र्यांनी सांगितलं की आम्हीही महाराष्ट्रात राबवायला तयार आहोत, महाराष्ट्र सरकारने आम्हाला प्रस्ताव तसा सादर करावा. तर मला सांगण्यात आलं केंद्र सरकारच्या ऑफिसमधनं की आमच्याकडे राज्याचा प्रस्ताव यायचा होता, तो आलेला नाही आणि त्यामुळे आम्ही नाफेडच्या मार्फत खरेदी करत नाही. हा विलंब आज कांदा उत्पादकांचा सबंध संसार उद्ध्वस्त करणार आहे.
किरकोळ बाजारात तूरडाळ 95 रुपये प्रति किलोनं उपलब्ध केल्याचा दावा सरकारनं केला असला तरी प्रत्यक्ष परिस्थिती वेगळी आहे, कारण बाजारात सर्वच ठिकाणी सरकारनं उपलब्ध करून दिलेली डाळ नाहीये. त्यामुळे नागरिकांना 130 ते 160 रुपये प्रति किलोनं डाळ खरेदी करावी लागते. मुंबई ग्राहक पंचायतीनं केलेल्या निरीक्षणात सर्वत्र डाळीची किंमत कमीत कमी 130 रुपये असल्याचं दिसून येत आहे. मुंबईसारख्या शहरामध्ये मोजक्या ठिकाणी 95 रुपये प्रति किलोनं डाळ असेल तर त्याचा फायदाही मोजक्याच नागरिकांना होणार आहे. त्यामुळे सर्वच ठिकाणी कमी दराची तूरडाळ उपलब्ध करून देण्याची मागणी नागरिकांकडून होतीये. हाजी अली दर्ग्यात महिलांच्या प्रवेशाबद्दल आज हायकोर्टात फैसला होणार आहे. हाजी अली दर्ग्यातल्या मजारजवळ महिलांना प्रवेशास बंदी आहे. पुरुषांप्रमाणे महिलांनाही दर्ग्यात प्रवेश मिळावा यासाठी डॉक्टर नुरजा नियाज आणि इतर संघटनांनी हायकोर्टात जनहित याचिका दाखल केली आहे. याआधी शनी चौथऱ्यावर महिलांना प्रवेश नाकारता येणार नाही असा निकाल हायकोर्टानं दिला. त्यामुळे आता हाजी अली दर्ग्यासंदर्भातही असाच निर्णय येऊन महिलांना प्रवेश मिळणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. रिओ ऑलिम्पिकमध्ये अंतिम फेरीत धडक मारणारी भारताची धावपटू ललिता बाबरची सातारा शहरात मिरवणूक काढण्यात आली. साताऱ्यातल्या गांधी मैदानातून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. हजारोंच्या संख्येनं नागरिक आणि खास करून विद्यार्थ्यांनी मिरवणुकीला उपस्थिती लावली. मिरवणुकीनंतर शाहू स्टेडियममध्ये ललिता बाबर आणि तिच्या आईवडिलांचा जाहीर सत्कार करण्यात आला. ललिता मूळची सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यातल्या मोही गावची रहिवाशी आहे. रिओ ऑलिम्पिकमध्ये तिनं 3000 मीटर स्टीपलचेस शर्यतीमध्ये 10वं स्थान मिळवलं. ऑलिम्पिकमध्ये अंतिम फेरी गाठणारी ललिता ही पहिलीच मराठी ॲथलीट आहे.
ॲथलेटिक्समध्ये मेडल नाही आहे, तर आबा मी आज सांगते तुम्हाला, माझी एक जिद्द आणि चिकाटी आहे की मी जे गोष्ट करायची ते नक्कीच करते. आणि 2020चं टोकियो ऑलिम्पिक माझ्यासाठी एक मेडल असेल आणि मेडल घेऊनच नक्कीच 2020मध्ये मी सातारामध्ये येईन. आणि सातारा खाशाबा जाधव नंतर मला वाटतं की मी ॲथलेटिक्समध्ये नक्कीच मेडल घेऊन येईन.
रिओ ऑलिम्पिकमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करणारा रोईंगपटू दत्तू भोकनळ याच्या म्हणजेच नाशिक जिल्ह्यातल्या चांदवड तालुक्यातील तळेगाव रोहीमध्ये तो गावी परतला तेव्हा गावकऱ्यांनी जंगी मिरवणूक काढून दत्तूचं स्वागत केलं. ऑलिम्पिकमध्ये दत्तूनं रोईंगच्या सिंगल स्कल प्रकारामध्ये गटात 6 मिनिटं आणि 54.96 सेकंदांची वैयक्तिक सर्वोत्तम वेळ नोंदवून 13वं स्थान मिळवलं होतं. ऑलिम्पिकमध्ये सहभागी होणारा दत्तू महाराष्ट्रातला पहिलाच रोईंगपटू ठरला. घरी परतताच दत्तूनं सर्वात आधी आपल्या आजारी आईला भेटून तिचे आशीर्वाद घेतले.
पदक नाही भेटलं त्याचं मला कोणी म्हणजे जास्त काही फील नाही होत, कारण ती काही 2012ची पोझिशन होती आर्मीची, म्हणजे लंडन ऑलिम्पिकला आपली जी काही पोझिशन होती ती पोझिशन आणि 2016ची पोझिशन यात डिफरन्स आला आहे. 2012ची पोझिशन होती भारतात ते जगात भारताचा 16वा नंबर आणि यावेळेस आणला मी 13वा नंबर, म्हणजे 6 महिन्याच्या ट्रेनिंगमध्ये मी एवढंच करू शकलो, मेडल तर नाही आणू शकलो.
उस्मानाबादमध्ये कोपर्डी घटनेच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात येणार आहे. सकल मराठा समाजाच्या वतीनं सकाळी 11 वाजता हा मोर्चा काढला जाणार आहे. संयोजकांनी गेल्या 15 दिवसात व्हॉट्सअपच्या माध्यमातून मोर्चाचा प्रसार केलाय. शिक्षकांनी प्रत्येक गावी जाऊन मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन केलंय. डॉक्टर, प्राध्यापक मोर्चात सहभागी होणार आहेत. सर्वपक्षीय मराठा नेते मोर्चात सहभागी होतील. संयोजकांनी केलेली तयारी लक्षात घेता मोर्चासाठी पोलिसांनी 800 पोलीस, 75 अधिकारी, SRPFच्या 2 प्लाटून शहरात तैनात केल्यात. आज करण्यात येणाऱ्या मोर्चानिमित्त शहरातल्या शाळा देखील बंद ठेवण्यात आल्या. नागपूरमधील डब्बा ट्रेडिंगचं प्रकरण सीबीआयकडे सोपवावं अशी शिफारस राज्याच्या गृह विभागाकडे करण्याचा निर्णय नागपूर पोलिसांनी घेतलाय. रवी अग्रवाल आणि त्याच्या सहकारी दलालांवर सिक्युरिटी एक्सचेंजमध्ये हजारो कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप आहे. छापे घातल्यानंतर तब्बल 3 महिने या प्रकरणाचा तपास पोलीस करत होते. मात्र हजारो कोटींचा घोटाळा असल्यामुळे सीबीआयकडून दलालांची चौकशी व्हावी असा निष्कर्ष नागपूर पोलिसांनी केलाय. लवकरच याबद्दल राज्याच्या गृह विभागाकडे शिफारस करण्यात येणार आहे. जालन्यात स्टेट बँक ऑफ इंडियाच्या मुख्य शाखेत बँकेच्या व्यवहारांची अफरातफर करण्यात आली आहे. तब्बल 1 कोटी 22 लाखांचा गैरव्यवहार असून त्यातल्या बँकेच्या मुख्य प्रबंधकांनी तक्रार केली होती. त्यावरून बँकेच्या तत्कालीन सहाय्यक व्यवस्थापकाला पोलिसांनी अटक केली आहे. बलवंत देशमुख असे आरोपीचं नाव आहे. बँकेच्या ATM शाखेतील रक्कम वैयक्तिक खात्यात वळवल्याचा आरोप त्याच्यावर आहे. विशेष म्हणजे सदर आरोपीने याआधीही औरंगाबादच्या शाखेत 72 लाखांचा घोळ केल्याची माहिती समोर येते. त्यामुळे पोलिसांनी आरोपींवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे.
नागपूर जिल्ह्यातल्या दावसा गावात एक वृद्ध अंधश्रद्धेचा बळी ठरलाय. अंधश्रद्धेच्या आहारी जाऊन पुतण्या सुधाकर नेहारे यांना आपल्या मावशीचा पती रामाजी गामाजी राऊत यांच्यावर कुऱ्हाडीनं वार करत हत्या केली आहे. यानंतर आरोपी स्वतः पोलीस स्टेशनला गेला आणि त्यानं पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. मयत रामाजी गामाजी राऊत हे जादूटोणा आणि करणी करत असल्याचा संशय असल्यामुळे ही हत्या केल्याची कबुली आरोपी सुधाकर नेहारे याने दिली आहे. कलम 302 अन्वये गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. नांदेड जिल्ह्यातील तामसा गावात अज्ञात व्यक्तीनं टेम्पोतून शेकडो कुत्रे आणून सोडल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. या कुत्र्यांमुळे स्थानिकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. अनेक शेळ्यांचा या कुत्र्यांनी फडशा पाडलाय, तर काही लहान मुलांनाही चावा घेतलाय. त्यामुळे या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी होतीये. तामसा गावात बाजारपेठ आहे, त्यामुळे या ठिकाणी बाजाराच्या दिवशी गर्दी असते. मात्र कुत्र्यांचा धसका घेतल्यानं स्थानिकांना घराबाहेर पडणं देखील मुश्किल झालंय. तसंच एखादा व्यक्ती अशा प्रकारे गावात कुत्रे आणून सोडतो ही बाब धक्कादायक असून या प्रकरणी पोलीस चौकशी करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. अमरावतीतील रितू केडीवाला तेनसिंग मार्गे राष्ट्रीय साहस पुरस्कार गौरवण्यात येणार आहे. राष्ट्रपती प्रणब मुखर्जीच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात येणार आहे. हा पुरस्कार साहसी उपक्रमांसाठी सर्वोच्च समजला जात असून क्रीडा मंत्रालयातर्फे हा निर्णय घोषित करण्यात आला आहे. याआधीही राज्य सरकारतर्फे 2008 मध्ये शिवछत्रपती क्रीडा पुरस्कारानं रितूला गौरवण्यात आलं होतं. रितू ही एक जलतरणपटू आहे. नुकतंच तिने 16.1 किलोमीटर लांबी असलेल्या बंगालची खाडी 3 तास 40 मिनिटात पार करून जागतिक विक्रम केलेला. राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणजेच 29 ऑगस्टला राष्ट्रपतींच्या हस्ते या पुरस्कारानं रितूला सन्मानित करण्यात येईल.